आणि हा डोंगराळ भाग असल्यामुळे एन डी झोन या ठिकाणी होतं, नॉन डेव्हलपमेंट झोन. मी ज्यावेळेला दोन हजार सतरा साली पुन्हा नगरसेवक झालो आणि स्टँडिंग कमिटी चेअरमन त्या ठिकाणी होतो, तर दोन हजार चौतीसचा नवीन आराखडा तयार करण्याचं काम सुरू होतं. मग सर्वोदयनगरचा भाग असो किंवा माता रमाबाई आंबेडकर नगर असो, हे सगळे काही ठिकाणचे एन डी झोन होते, ते आम्ही त्या ठिकाणी काढण्याचा एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महा महानगरपालिकेमध्ये सरकार आमचं होतं, सत्ता आमची होती, तर मी तो एन डी झोन काढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि एन डी झोन त्या ठिकाणी पूर्णपणे उठवण्यात आला. प्रश्न असा पडला की नंतर एस डी झोन झाला, म्हणजे स्पेशल डेव्हलपमेंट झोन. म्हणजे हा झोन झाल्यानंतर काही ठिकाणी ई पी लावण्यात आला आणि हा ई पी लावल्यानंतर परत प्रश्न आला की ई पी लावल्यानंतर परत त्या ठिकाणी कोणताही विकास करता येत नाही. मला आठवते की तीन अधिवेशनमध्ये मी त्या बाबतीत आवाज उचलला. मला आठवते की त्या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे, त्यांनी देखील आझाद मैदानात धरणं दिली, त्याच्यामध्ये आम्ही गेलो, सपोर्ट केला, निवेदनं दिली, पत्रकं दिली, तर आज ई पी हटला गेला आणि आता पुनर्वसनासाठी हा मार्ग लोकांसाठी तो मोकळा झाला. ही एक माझ्यासाठी फार मोठी गोष्ट मी केली, मला त्याचा आनंद आहे.